sambhaji brigade चे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाडांवर अक्कलकोटमध्ये शाईफेक. संघटनेच्या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख असल्याचा आरोप. 7 जणांवर गुन्हा, तर घटनेच्या निषेधार्थ पंढरपुरात प्रवीण गायकवाडांवर दुग्धाभिषेक. आपल्यावरील हल्ला सरकार पुरस्कृत असल्याचा प्रवीण गायकवाडांचा आरोप. शाईफेकीनंतर sharad pawar आणि सुप्रिया सुळेंची गायकवाडांशी फोनवरून चर्चा, तर भाजपनं पेरलेल्या विषाला उकळी फुटली, संजय राऊतांचा हल्लाबोल. shiv sena पक्ष आणि चिन्हाप्रकरणी आज supreme court आत सुनावणी. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉय मल्ल्या बागची यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होणार. मनसेचं इगतपुरीमध्ये आजपासून 3 दिवस शिबिर. जिल्हा आणि राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांना raj thackeray मार्गदर्शन करणार. मनसे प्रमुख काय बोलणार याची उत्सुकता. ठाकरे बंधू केवळ मंचावर एकत्र, मात्र प्रत्यक्षात कधी? कार्यकर्त्यांना संभ्रम. मनसे नेत्यांचीही युतीच्या चर्चांवर चुप्पी, तर गरज पडल्यास एकटं लढू नांदगावकरांच्या विधानानं भुवया उंचावल्या. bachchu कडूंच्या सातबारा कोरा करा यात्रेचा आज समारोप. पहिली शेतकरी आत्महत्या झालेल्या चिलगव्हाण येथे देणार भेट. दुपारी जाहीर सभेचं आयोजन. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंचा एल्गार. 29 ऑगस्टला अंतरवाली सराटी सोडल्यास मागे फिरणार नाही, जरांगेंचा सरकारला इशारा. महाराष्ट्रातील 20,000हून जास्त बार आणि रेस्टॉरंट आज बंद. सरकारनं केलेल्या करवाढीच्या निषेधार्थ aahar कडून राज्यव्यापी संपाची हाक. बिहारच्या मतदार याद्यात शेकडो बेकायदा नेपाळ, म्यानमार, बांगलादेशी नागरिकांची नावं. निवडणूक आयोगातल्या सूत्रांची इंग्रजी दैनिकास माहिती. आढाव्यानंतर 30 सप्टेंबरला येणार नवी मतदार यादी. 24 वर्षांच्या jannik sinner नं wimbledon च्या सेंटर कोर्टवर घडवला इतिहास. इटलीचा सिनर नवा wimbledon चॅम्पियन. अंतिम सामन्यात सिनरकडून अल्कराजचा 4 सेट्समध्ये पराभव. लॉर्ड्स कसोटी रंगतदार स्थितीत. यजमान इंग्लंडचं भारताला 193 धावांचं आव्हान. चौथ्या दिवस अखेर भारताची 4 बाद 58 अशी अवस्था. भारताची बॅडमिंटनपटू सायना नेहवालचा संसार मोडला. parupalli kashyap पासून 7 वर्षांनी विभक्त. इंस्टाग्रामवरून सायनाची माहिती.
भारतीय अंतराळवीर shubhanshu shukla उद्या परतणार. आज दुपारी 4:30 वाजता सुरू होणार परतीचा प्रवास. कॅलिफोर्नियातल्या तटवर्ती भागात spacex परतणार.